SafeMusicList.com, royalty-free music for marketing and promotional videos.
बीड लोकसभा निवडणुकीत भाजपनं उमेदवारी जाहीर केली असली तरी राष्ट्रवादीच्या गोटातून कोणालाही उमेदवारी जाहीर झालेली नाही. केवळ माजी आमदार अमरसिंह पंडित यांच्या नावाची चर्चा आहे. त्यानंतर आता राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बजरंग सोनवणे यांचं नाव संभाव्य उमेदवारांच्या यादीत आलं आहे. तसं सोनवणे हे तळागाळातील सामान्य जनांचं नेतृत्व राहिलेले आहेत. शिवाय येडेश्वरी कारखान्याच्या माध्यमातून त्यांचं काम सर्वदूर पोहोचलेलं आहे. सोनवणे यांचं नाव यादीत आल्यानंतर सोनवणे यांचाही आत्मविश्वास दुणावला आहे. सध्या ते जिल्हा दौऱ्यावर आहेत, त्यामुळं गाठीभेटीला महत्त्व प्राप्त झालं आहे. शिवाय सामान्य कुटुंबातील व्यक्तिमत्व बजरंग बाप्पा सोनवणे यांना राष्ट्रवादीनं उमेदवारी द्यावी, आम्हा सर्व तरुणांची फळी त्यांच्या विजयासाठी हाडाचं काढ आणि रक्ताचं पाणी करू, असं मत माजी नगरसेवक तथा राष्ट्रवादीचे केज शहराध्यक्ष भाऊसाहेब गुंड यांनी व्यक्त केलं आहे. बीड लोकसभा निवडणुकीतील चित्र स्पष्ट व्हायला वेळ लागणार आहे. आता हे जवळजवळ स्पष्ट झालं आहे, कारण राष्ट्रवादीनं महाराष्ट्रात परिवर्तन यात्रा सुरू केली आहे. ही परिवर्तन यात्रा साधारणतः 20 जानेवारीपर्यंत चालणार आहे. शिवाय पुढील महिन्यात राज्य सरकारच्या वतीनं अर्थसंकल्पीय अधिवेशन बोलावण्यात आलं आहे. त्यामुळे उमेदवार निवडीसाठी वेळ लागणार आहे. तरी देखील पक्षांतर्गत उमेदवारी कोणालाही जाहीर केलेली नसली तरी कामाला लागण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. त्या अनुषंगानं सुरुवातीला माध्यमांच्या जगतामध्ये वेगवेगळी नावं चर्चिली गेली. त्यामुळं प्रामुख्यानं माजी आमदार अमरसिंह पंडित यांचं नाव पुढं होतं आणि आजही आहे. त्यासोबतच विरोधी पक्षनेते नामदार धनंजय मुंडे यांच्या अर्धांगिनी सौ राजश्रीताई यांचंही नाव चर्चेला गेलं. आता लोकसभा उमेदवारांच्या संभाव्य यादीमध्ये राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बजरंग बाप्पा सोनवणे यांचं नाव आलं आहे. बजरंग सोनवणे यांचं कामही अफाट राहिलेलं आहे. सामान्य शेतकऱ्यांच्या कुटुंबातून आलेलं हे व्यक्तिमत्व सदैव उपेक्षित आणि छोट्या घटकासाठी काम करत आलेलं आहे. कसलीही परंपरा आणि पार्श्वभूमी नसताना स्वतःचं विश्व निर्माण केलं. प्रस्थापितांना जे जमलं नाही ते सोनवणे यांनी करून दाखवलं. गावचा सरपंच ते जिल्हा परिषद सदस्य आणि येडेश्वरी साखर कारखान्याचा चेअरमन व राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष अशा एक ना अनेक पदांवर ते काम करीत आहेत. कामामध्ये सचोटी आणि तत्परता राहिल्यास स्वतःची यशोगाथा सिद्ध करता येते. सोनवणे यांनी तेच साध्य केलं. गेल्या 10 वर्षामध्ये सोनवणे यांनी आपले कर्तृत्व सिद्ध करून दाखवलं. विरोधी पक्षनेते नामदार धनंजय मुंडे यांचे निष्ठावंत सहकारी म्हणून आपली भूमिका पार पाडली.
येडेश्वरी साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी या भागातील ऊस उत्पादक शेतकरी आणि बेरोजगार तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध करून दिली. त्यासोबतच यावर आधारित असणाऱ्या व्यवसायांना चालना मिळवून देण्याचं काम केलं. गेल्या 3 वर्षामध्ये आपलं वेगळेपण जपण्याचं काम त्यांनी केलंय. त्यांच्या कामाचं कौतुक सर्व स्तरातून झालंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांचं स्थान निश्चितच वेगळं राहिलेलं आहे. मधल्या 2017च्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये त्यांनी या भागातील प्रस्थापित नेतृत्व रमेशराव आडसकर यांच्या पत्नीचा व पुतण्याचा पराभव करून सोनवणे दाम्पत्य जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये पोहोचला. या भागातील सामान्य जनांनी सोनवणे यांच्या नेतृत्वावर प्रेम केलं. जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी 3 वेळा प्रतिनिधित्व केलेलं आहे. राजर्षी शाहू नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक बेरोजगारांना अर्थसहाय्य उपलब्ध करून दिलं. बजरंग सोनवणे हे आगळं वेगळं व्यक्तिमत्व असून सर्व गटांमध्ये ते सहभागी होतात. त्यांच्या नावाला कुठेही विरोध नाही. उलट त्यांच्या बाजूनं राष्ट्रवादीचे सर्व गट उभे राहतील असा विश्वास त्यांच्या सहकाऱ्यांना वाटतो आहे. सोनवणे यांचं नाव बीड लोकसभेच्या संभाव्य उमेदवारांच्या यादीमध्ये आता आलं आहे. त्या अनुषंगानं सोनवणे यांनी जिल्हा दौरा सुरू केला असून दररोज किमान 25 गावांच्या भेटी घेऊन तालुक्याचा आढावा घेत आहेत. त्यांच्या संभाव्य उमेदवारीमुळे राष्ट्रवादीला जिंकण्याचा विश्वास निर्माण झाला आहे. परंतु आणखी खूप वेळ जावायचा आहे. आजच्या स्थितीला भाजपा पॉवरफुल मानली जाते आहे, परंतु सामान्य कुटुंबातील व्यक्तीला उमेदवारी मिळत असल्यानं अनेकांनी त्यांच्या उमेदवारीचं स्वागत देखील केलं आहे. तर अशा सामान्य कुटुंबातील व्यक्तीला राष्ट्रवादीनं उमेदवारी दिली तर हा खऱ्या अर्थानं सामान्य माणसाचा सन्मान आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तशी परंपरा आहे. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार यांनी बजरंग बाप्पा सोनवणे यांना बीड लोकसभेची उमेदवारी देऊन सामान्य माणसाचं नेतृत्व करणाऱ्या व्यक्तीला उमेदवारी द्यावी अशी मागणी माजी नगरसेवक तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे केज शहराध्यक्ष भाऊसाहेब गुंड यांनी केली आहे. तसंच बीड लोकसभेवर यावेळी बीड जिल्ह्यातील सर्वसामान्य मतदारांच्या सहकार्यानं राष्ट्रवादीचा झेंडा फडकेल असा आत्मविश्वास राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बजरंग बाप्पा सोनवणे यांनी व्यक्त केला आहे. आजवर सामान्य माणसाच्या विकासाची अपेक्षा आणि राज्य आणि केंद्र सरकारच्या धोरणाच्या विरोधात आपलं मत मतपेटीतून मतदार व्यक्त करणार असल्याचं जिल्हाध्यक्ष बजरंग सोनवणे यांनी सांगितलं. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, केज, जिल्हा बीड.
2019 लोकसभेच्या उमेदवारीसाठी आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांनी 2019साठी अधिकृतपणे माननीय पक्षाचे जिल्हाध्यक्ष बजरंग बाप्पा सोनवणे यांची उमेदवारी जाहीर करावी व एक सर्वसाधारण कार्यकर्त्याला न्याय द्यावा आणि एक नेतृत्व म्हणून बजरंग बाप्पा सोनवणे यांना पक्षाच्या भक्कम असा उमेदवार जाहीर करून येणाऱ्या 2019 लोकसभा उमेदवार म्हणून सक्षम उमेदवार पक्षासाठी डिक्लेअर करावा अशी मी राष्ट्रवादी काँग्रेसचा शहर अध्यक्ष म्हणून पक्षाकडे मागणी करतो. आणि एवढं बोलून दोन शब्द थांबतो.
Safe Music List.